नाही. ते म्हणलं अजिबात नाही, तुमच्या भक्तालाच काही करीत नाही, हनुमान चालीसात म्हणून नाही. म्हणून तुमचं दर्शन जरी घेतलं त्या भक्तानं तरी सकाळी सकाळी दर्शन घेतलं तर दिवसभर माझी हिंमत होणार नाही.
वा.
त्याच्याकरता सकाळी उठलं की हनुमंतरायाचं दर्शन घ्यावा. सहा गुण भगवंतापाशी आहे, त्या सहा गुणापैकी यश नावाचा गुण हनुमंतरायाला दिला, बाकी कोणाला दिला नाही.
हो.
कधी बी हनुमंतरायाचं दर्शन घ्यावा आणि तुमच्या कार्याला जावा, शंभर टक्के यश येणार. पण अंतकरणातून दर्शन घ्यावा, नाहीतर सगळं चिंतन इकडे तिकडे राहिलं तर काय उपयोग नाही. हनुमान चालीसा म्हणावा, कार्याला जावा, यश येणार. एवढंच नाही, रामरक्षा म्हणल्यानंतर जर कोणाच्या डोक्यावर परिणाम झाला तर ते सुद्धा कमी होण्याचं सामर्थ्य रामरक्षामध्ये आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढं महान कार्य असणारे हनुमंतराय. आणि म्हणून सांगतात की शनी मात्र कोणाला सोडित नाही, दशरथ राजालाही सोडलं नाही, प्रभू रामचंद्रालाही सोडलं नाही, हनुमंतरायाचे देव असणारे. आणि सांगितलं माझ्या मागे आता शनी लागलेला आहे, क्रूर भाषा लागलेला आहे, काहीतरी ग्रहमान येणार आहे, असा दशरथ राजा प्रभू रामचंद्राला सांगायला लागले.
माझे जे का जन्म नक्षत्र ते ते वक्री भौम शनेश्वर, तयासी मिनला तिच्या राती सत्वर गुरु देखा.
आणि म्हणून सांगतात शनी मागे लागणार आहे, त्याला पुन्हा गुरु सुद्धा मागे आहे.
हो.
आणि त्याकरता आता त्याला मिळला म्हणजे त्याला भेटलेला आहे. दोन ग्रह वक्र झालेले आहेत, माझ्या विरोधात गेले, त्याकरता माझ्यावर काहीतरी संकट येणार आहे.
मृग नक्षत्री माझी उत्पत्ती, पुनर्वसूशी तुझ जन्म प्राप्ती, दोघास दिसत आहे ग्रह गती, जाण निश्चिते रघुनाथा.
आता दोघांच्याही जन्मकथा सांगायला लागले. माझा जन्म झाला मृग नक्षत्रामध्ये झाला, तुझा जन्म झाला पुनर्वसू नक्षत्रामध्ये झाला.
पुनर्वसू.
आणि त्याकरता हे दोन्ही नक्षत्र जे आहेत याच्यामध्ये मात्र गंडांतर काहीतरी संकट येणार आहे. त्याच्या ह्या दोन्ही नक्षत्राला शनी लागलेला आहे, शनी ला म्हणजे आहे, त्याकरता काहीतरी संकट येणार.
सूर्ययुक्त राहू रोहिणीसी, केतू बैसला से विशाखेशी, ते दोघे वैरी सूर्यासे, रवी रोहिणीसी ग्रासू पाहते.
सूर्य या ठिकाणी सांगता सूर्ययुक्त राहू आहे आणि राहूचा पुन्हा केतू. आपण ऐकतो सूर्यग्रहण लागते, राहू आणि केतू. आपल्याला पुन्हा अतिशय सुंदर कथा ऐकायला भेटणार आहे हनुमंतरायाच्या जन्मवर्तांतामध्ये. त्या ग्रहण लागत असताना सकाळी सांगितलं, रात्री जन्म झालेला पहाटे, आणि त्यावेळेस सांगितलं जन्मल्याबरोबर अंजनी मातेच्या पोटी जन्मले हनुमंतराया.
हो.
म्हणले आई भूक लागल्यावर काय खाऊ? आता सकाळी उठली की तू जाशील उठाण करशील, मी काय खाऊ? ते म्हणले जे लाल दिसल ना, त्यावेळेस फुलं लाल येत होती फळं, आणि ते पिकलेलं फळ आता म्हणता येत नाही, लक्षात येत नाही, लेकरू लहान म्हणल्यावर जन्मल्यावर म्हणले जे लाल फुल दिसल फळ दिसल ते खायचं.
हा.
एवढंच लक्षात ठेवलं, तांबडं फुटलं, लाल लाल दिसायला लागलं, तांबडं फुटायला दिसतंय ना, आणि सूर्यनारायण थोडा वरी आला आणि सूर्य सूर्यनारायण वरी आला, ग्रहण चालू होतं आणि ग्रहण लागलेलं आणि त्यावेळेस हनुमंतरायानं उड्डाण केलं आणि उड्डाण केल्यानंतर तिथं एक ग्रह लागलेला आणि मग लगेच हनुमंतराय गेले आणि त्याला बाजूला सरकवण्याचा प्रयत्न केला, ते काही अटकायला नाही, एक थोबाडीत मारलं, त्याच्या खालीच पडला. केतू मदतीला आला, केतूला सुद्धा मारलं आणि मग हनुमंतराया गिळण्यासाठी गेले, सूर्यनारायण सुद्धा घाबरला. एवढं सामर्थ्य हनुमंतरायामध्ये सांगण्याचं तात्पर्य. आणि म्हणून या ठिकाणी सांगतात की सूर्यनारायणाचे दुश्मन आहेत राहू आणि केतू आणि आपण सूर्यवंशामध्ये आहोत, म्हणून हे काय जाणून बुजून आपल्याला जास्त त्रास देतील, आपल्यावर काहीतरी गंडांतर येईल, संकट येतील, असं दशरथ राजा बोलायला लागले.
मृग मिथुन माझी राशी बारावा रवी राहू वृषभाशी क्रूर ग्रहगती दिशे ऐशी विनाशाशी निजमूळ.
माझा जन्म मृग नक्षत्रामध्ये झाल्यामुळं माझी रास आहे मृत मृत काय मिथुन मिथुन राशी आहे, बारावा रवी आणि राहू वृषभाव बैलावर बसून येणारे ग्रह आहेत आणि म्हणून काहीतरी आपल्यावर ग्रह येणार आहे असं पुन्हा पुन्हा बोलायला लागले.
शनी भौम दोन्ही वक्री ते तेच गुरुवाला तिचारी हे क्रूर माझे राशीवरी तेची रामचंद्री बारावे.
शनी आहे, भौम आहे आणि हे भयानक संकट देणारे आहेत, त्याकरता काहीतरी आपल्यावर संकट येणार, पुन्हा पुन्हा दशरथ राजा सांगायला लागले.
आणि काही एक दुचिन्ह म्या देखिले दुष्ट स्वप्न पुढिले भाने वाजिले संपूर्ण नेले झडपोन घारीने.
आता मला गाढ झोप लागली आणि मला स्वप्न पडलं, भयानक स्वप्न पडलं आणि पात्र घेतलं, पाची पकवानाचं पात्र, आणि अचानक घार आली आणि घारीनं काय केलं, ते पात्र झडपून घेऊन गेली. अशा प्रकारे मला स्वप्न पडलं असं दशरथ राजा सांगायला लागले.
अभ्रे विनाती बोभाटे विजा पडती आती नेटे जीव जाऊ पाहे कडकडाटे येणे उद्बटे आती निपातो.
आणि म्हणून पुन्हा काय सांगतात, आभा आकाशामध्ये ढगा नाही, अजिबात आभाळ आलेला नाही म्हणतो, पण अचानक पाऊस सुरू झाला, विजा पडायला लागल्या, आकाशामध्ये कडकडाट व्हायला ढगाचा, आणि एवढी भीती उत्पन्न झाली की आता पृथ्वी रसातळाला जाती का काय, सर्व वाहून जातात की काय, अशी भीती मला उत्पन्न झाली, असं मला स्वप्न पडलं.
सहित मेरुकुळाचळ भूकंप झाला ती प्रबळ श्रीरामा या चिन्हाचे फळ जाण केवळ अनिष्ठ.
त्यानंतर पुन्हा भूकंप व्हायला, आता मंदराचल पर्वत आहे, हिमालय पर्वत आहे, ते सुद्धा आता रसातळाला भूकंपामध्ये चाललेत की काय, मग आपण कसे वाचतो अशी भीती उत्पन्न झाली. त्याकरता मला वाटायला आपल्यावर भयानक संकट येणार आहे.
या चिन्हाचा निज विलास राज्यभ्रंश का वनवास अवश्य होय जीवनाश परमत्रास सुहृदयांसे.
रामा, हे जे चिन्ह दिसायला लागले, हे अपशकुन दिसायला लागले, तर असं वाटायला लागलंय कोणाचा तरी एखाद्याचा प्राण जातो की काय, दुखवत आहे, किंवा दुसरं काहीतरी वनवास कोणाला आपल्या घरातून वनवासाला जावा लागते की काय, असं मला शंका वाटायला लागली, असं दशरथ राजा बोलायला लागलेला आहे.
या लागी गा रघुनाथा यवराज्याभिषेकता अंगीकार्याती शीघ्रता प्राप्त पुष्यता साधोनी.
त्याच करता मला असं वाटायला लवकरात लवकर गुरुपुष्प अमृता योगावर उद्या सकाळी तुझा राज्य अभिषेक लवकरात लवकर व्हावा.
श्रीराम म्हणे आज्ञा प्रमाण म्हणोनी वंदिले चरण राये संतोषोनी जान पाठविला आपण निजधामा.
आणि त्याच वेळेस प्रभू रामचंद्रानं साष्टांग दंडवत केला, काही हरकत नाही बोलले. आणि त्यावेळेस आता दशरथ राजानं लगेच प्रभू रामचंद्राला पाठवलेला आहे.
रामे पुसोनी नृपवराला कौशल्येच्या निज मंदिरा येरी दे कोणी श्रीरामचंद्रा नयन द्वारा निवाले.
प्रभू रामचंद्रानं दशरथ राजाची आज्ञा घेतल्यानंतर आईला सांगण्यासाठी कौशल्य मातेच्या घरी आले आले प्रभू रामचंद्र. आणि आल्याबरोबर प्रत्यक्ष डोळे निवाले. अतिशय आनंद कौशल्य मातेला झाला की माझा राम आता मला भेटायला आला, असा विचार करायला लागला.
श्रीराम सांगे कौशल्येशी प्रातकाळी युवराज्याशी राये नेमिले अभिषेकाशी तेने उल्हासी कौशल्या.
आई तुम्हाला माहित आहे का?
हो.
कौशल्य माता म्हणल्या नाही रामा काही माहित. प्रभू रामचंद्र सांगायला लागले की दशरथ राजा बाबा मला म्हणले की उद्या गुरुपुष्प अमृत योगावर माझा राजी अभिषेक होणार आहे, त्याकरता मी राजावर बसणार आहे आई. असं म्हणल्यानंतर अतिशय आनंद कौशल्य मातेला झालेला आहे.
श्रीराम राज्याभिषेक तेने कौशल्येशी परमहरिक गोभुक्षोंबांबरे कनक विप्रा अनेक देती झाले.
आणि मग त्याच वेळेस कौशल्य मातेला सांगितल्याबरोबर अतिशय कौशल्य मातेला आनंद झाला. आणि आता अभिषेकासाठी काय काय लागतं ते सांगायला लागलेलं आहे.
हरिके आला लक्ष्मण त्याशी राम बोलिला आपण माझे राज्याचे तुझे जाण मी तू पण आमा नाही.
आनंद लक्ष्मणाला झाला, वार्ता कळाली लक्ष्मणाला प्रभू रामचंद्राचा राजे अभिषेक आहे आणि म्हणून लक्ष्मण आनंदित आला. भया तुम्ही राजे होणार आणि आम्ही तुमचे सेवक होणार, आम्ही सेवा करणार. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणले लक्ष्मणा तसं नाही, तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये द्वैत नाही, मी राजा काय तू राजा काय, दोघे आपण राजा आहोत, अशा प्रकारे लक्ष्मणाला सांगायला.
गोडी गुळाचा विवेक नावे दोन स्वरूप एक तैशी आम्हा तुम्हा देख वेगळी असे ना.
लक्ष्मणा, गुळ आणि गोडी हे नाव दोन आहे, पण एखाद्या माणसानं विचार केला, सांगितलं मला गोडी खा आवडती पण गुळ आवडत नाही, तर चालेल का?
<laughs> नाही.
नावं जरी दोन असले पण एकच आहे, गुळ आणि गोडी. तशा प्रकारे लक्ष्मण आणि राम नावं जरी दोन असले तर पण एकच आहे, अशा प्रकारे विचार सांगतात.
अलंकारानी कनकाकार विकार दोन्ही एक तैसे आम्ही तुम्ही देख सर्वदा एक सर्व कर्मे.
आणि म्हणून सर्व कर्म जे करत असताना तुम्ही आणि द्वैत नाही, दोघं नाही, म्हणून एकच आहोत असं प्रभू रामचंद्र सांगायला लागले.
जैसा जीवानी प्राण तैसे रामानी लक्ष्मण ऐकोनी श्रीरामाचे वचन केले निंबलोण कौशल्य.
या ठिकाणी सांगतात जसा जीव आणि प्राण सांगितलं, माणसं म्हणतात जीव गेला जीव गेला, कोणी म्हणतं नाही प्राण निघून गेला.
हो.
प्राण आणि जीव पंचप्राण आहे, आध्यात्मिक विषयामध्ये आहे. पंचज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, पंचप्राण, म्हणजे पंचप्राण आहे, प्राण, उदान, व्यान, समान आणि अपान. तशा प्रकारे प्राण आणि जीव जे आहेत दोन जरी वाटले पण दोन्ही एकच आहेत, अशा प्रकारे विचार सांगतात.
सुमित्रेशी आल्हाद पूर्ण तिने देखोनी राम लक्ष्मण व वाळूनी दोघे जण हरके आपण धनवाटी.
त्यावेळेस सुमित्रा मातेच्या घरी गेल्यानंतर लक्ष्मणाला आणि प्रभू रामचंद्राला पाहिल्यानंतर आनंदानं द्रव्य वाटायला लोकांना सुरुवात केलेली आहे.
श्रीरामाशी लोटांगण घालोनी या लक्ष्मण तुझे सेवेचे सुख संपूर्ण यास प्रमाण चरण तुझे.
त्याच वेळेस आता लक्ष्मणानं साष्टांग दंडवत केला प्रभू रामचंद्राला आणि सांगितलं की आता मला राजाची अभिलाष अभिलाषा नाही, तर तुमचे चरण फक्त मला तुमची सेवा करावा, तुमचा दास म्हणून स्वीकार करावा, अशा प्रकारे विनंती लक्ष्मण प्रभू रामचंद्राची करायली.
श्रीरामा तुझे सेवेवीन त्रिलोक्याचे राज्य पूर्ण ते मज ब्रह्म स्वाहा समान तुझी आन वाहतसे.
रामा, तुम्ही काय सांगतात की तुम्ही आणि आम्ही राजे आहोत, तू राजा आहेस पण फक्त मी तुमचा सेवक आहे, राजे तुम्ही आहात. आणि मी सांगतो, तुमची शपथ घेऊन सांगतो, मला मात्र हे राज्य जे आहे तर माझ्या मातृ समान आहे, माते समान आहे, आणि म्हणून मी राजाचा स्वीकार करू शकत नाही, असं लक्ष्मण बोलायला लागले.
ऐकोणी लक्ष्मणाचे वचन रामे दिदले आलिंगन म्हणे तू जीवलग संपूर्ण सखा सज्जन सर्वस्वे.
एवढे शब्द ऐकल्यानंतर प्रभू रामचंद्रानं प्रेमानं आलिंगन दिलं आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलायला लागले.
या उपरी रघुनंदन कौशल्या सुमित्रेशी नमन करोणी लक्ष्मणाशी बोळवण स्वधमा आपण येता झाला.
त्याच वेळेस आता कौशल्य माताला साष्टांग नमस्कार केला, सुमित्रा माताला साष्टांग नमस्कार केला आणि लक्ष्मणाला त्याच्या घराकडे पाठवलं, महालाकडे पाठवलं आणि प्रभू रामचंद्र सीताला भेटायला आले.
प्रातकाळी अभिषिंचन राम सीतेशी उपोषण सांगावया वशिष्ठ श्रेष्ठ पूर्ण राये आपण पाठविला.
त्याच वेळेस आता गुरुपुष्पामृत योगावर प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक असल्यामुळं आज संध्याकाळी उपोषण करावं लागणार आहे.
होय.
त्यानंतर पुन्हा दर्भ आथरावा लागेल, पलंगावर आराम करायचा नाही, उपास धरायचा आणि दर्भावर आराम करायचा, असं प्रत्यक्ष वशिष्ठ वशिष्ठ ऋषीने गुरुला पाठवलेलं आहे.
सद्गुरु आला निज भवनासी श्रीराम अत्यंत उल्हासी लोटांगण घालोनी तयासी मग पायासी लागला.
वशिष्ठ ऋषी आले आणि घरी आल्याबरोबर अतिशय आनंद प्रभू रामचंद्राला झाला आणि साष्टांग दंडवत वशिष्ठ ऋषीला प्रभू रामचंद्राने केलेला आहे.
पूजा मधुपर्क विधान शालंकृत शतगोदान देवोनी केले चरण क्षाळन तीर्थ प्राशन केले रामे.
आता वशिष्ठ ऋषीच्या ऋषीची षडोपचारी पूजा केली आणि हजारो गायी दान केल्या वशिष्ठ ऋषीला, अशा प्रकारे वर्णन करतात.
हो. ते वेळी वशिष्ठे आपण करविले पुण्याह वाचन श्रीराम सीतेसी उपोषण केला संपूर्ण संकल्प.
आता या ठिकाणी सांगतात वशिष्ठ ऋषीनं पुण्य हवाचन म्हणजे कोणते संकट काही येऊ नये या राजाला, रामराजाला, त्याकरता षडोपचारे मंत्र वगैरे म्हणायला लागले. प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी पुण्य हवाचन केलं आणि नंतर आता वशिष्ठ ऋषीची आता पूजा केलेली काय बोलतात ते ऐका.
अभिषेकार्थ होम विधान होम शेष घृत प्राशन कुशास्तरणी भूमिशयन दोघा लागोनी करविले.
होम केला, होमाची पूजा केली, त्या कुशा त्या पृथ्वीवर आता जमिनीवर काय केलं, कुशासन आथरलं आणि त्यांना आज्ञा केली की ह्या याच्यावर कुशासन म्हणजे अंथरूण जे तयार केलंय गवताचं त्याच्यावर तुम्ही आराम करायचा, अशी आज्ञा केलेली आहे. ठीक आहे.
वशिष्ठ सांगे रायापासी या प्राप्त काळी अभिषेकाशी उपोषण श्रीराम सीतेशी कुशास्तरणी भूमिशयन.
वशिष्ठ ऋषीने सांगितलं दशरथ राजाला, उद्या राजा अभिषेक असल्यामुळं प्रभू रामचंद्राला कुशासन दिलेलं आहे आणि जमिनीवर आराम करायचं सांगितलेलं आहे, उपवास धरायचा सांगितलेलं आहे, असं सर्व सांगितलं.
राजा वशिष्ठाशी करी नमन म्हणे केल्यास रामाशी अभिषिंचन ऋणत्रयापासून मी उत्तीर्ण सत्यजान गुरुवर्या.
त्यावेळेस आता दशरथ राजा वशिष्ठ ऋषीला सांगायला लागले, महाराज मला असं वाटायले केव्हा केव्हा माझ्या रामाचा राज्याभिषेक होईल आणि माझ्या रामाचा राज्याभिषेक झाला की मी मात्र आता याच्यातून उत्तीर्ण झालो, म्हणजे मुक्त झालो, पण आता लवकरात लवकर व्हावा अशी विनंती वशिष्ठ ऋषीला दशरथ राजा करायला लागले.
होय, ऋणातून. राज्याभिषेक रघुनाथा तेने इंद्रादी देवा समस्ता मांडली से कल्पांत चिंता तीही विधाता प्रार्थिला.
त्याच वेळेस एवढा आनंदाचा सोहळा चालला, दशरथ राजाला शंका आली होती आणि त्याच वेळेस देव आले पाहायला आणि पाहायला आल्यानंतर म्हणले हे कशाला आपण यावा? देव म्हणाले तेहतीस कोटी देव म्हणले काय झाले आपसामध्ये विचार करायला लागले. म्हणले आनंदाचा सोहळ्यामध्ये हरकून गेले ते, आनंद वाटला, पण पुन्हा शंका आली, अरे हे तर वेगळंच झालं, प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक व्हायला. आणि म्हणले राज्याभिषेकासाठी तर आलात ना तुम्ही? म्हणले नाही नाही आलो पण विसरलोच आम्ही, आम्हाला हे राज्याभिषेक मान्य नाही. राज्याभिषेक कशामुळे मान्य नाही तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. म्हणून आता मात्र शंका उत्पन्न झाली आणि घाबरले सर्व देव, आणि घाबरले आणि लगेच देवाकडे गेले, ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवा आम्ही तुम्हाला ज्या वेळेस तुमच्याकडे आलो प्रार्थना केली, हे दुष्ट लोक मातलेत, आम्हाला त्रास द्यालेत, गोब्राह्मणाची हत्या करायला लागलेत, त्याकरता यांचा बंदोबस्त करा, नाश करा. त्यावेळेस ब्रह्मदेवा तुम्ही सांगितलं होतं विष्णू परमात्मा रामरूपाच्या अवताराने येतील, अवतार घेतील आणि मग ह्या दुष्टाचा संहार होईल आणि गोब्राह्मणाचं रक्षण होईल, सज्जनाचं रक्षण होईल, तुम्ही सांगितलं. आणि आता तर प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक व्हायला, मग आम्हाला संकटातून केव्हा वाचणार, रावणाला केव्हा मारणार, अशी शंका उत्पन्न झाली. ब्रह्मदेवाला विचारायला लागले.
श्रीरामाभिषेकाची विघ्न घरचे घरी उपजेल पूर्ण ते युक्ती सांगेल चतुरानन दशवदन वदार्था.
आता एवढी चिंता लागली, सर्व देव ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारलं. ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही काही चिंता करू नका. म्हणले तुम्ही ब्रह्मदेव आहात, सत्यवादी आहात हे मला माहीत आहे, तुमचे वचन सत्य होतंय, पण आता हे खोटं व्हायलं ना. म्हणले अजिबात खोटं होणार नाही. काय होणार आहे? युक्ती करणार आहे मी. आणि युक्तीनं म्हणजे घरची घरी विघ्न लागलं तर मग जास्त संकट, म्हणजे लोकात द्वेष उत्पन्न होत नाही. आणि मी काय करणार आहे, यायच्या घरची घरीच भांडण लावणार आहे. आणि त्या निमित्तानं घरची घरी भांडण कलह झाला की प्रभू रामचंद्र वनवासाला जातील आणि वनवासाला गेले की रावणाला मारतील, रावणाला मारलं की मग आपण सर्व देव बंधनातून मुक्त होतून, असं ब्रह्मदेव युक्ती सांगायला लागलेले आहे.
एका जनार्दना शरण ब्रह्मरसे नवरस संपूर्ण विघ्ने सुखावे रघुनंदन ते निरूपण अवधारा.
आणि म्हणून आता एकनाथ महाराज आपल्या गुरुवाऱ्याला अनन्य भावानं शरण गेले आणि सांगितलं की आता पुढच्या अध्यायामध्ये आता काय होणार आहे प्रभू रामचंद्र.